तर सामान्यांसाठी एक खुशखबर आहे, तुमचा EMI कमी होणार आहे. रिझर्व्ह बँकेनं आज रेपो दरांसंदर्भात मोठी घोषणा केली. पतधोरण समितीच्या बैठकीत रेपो दर 0.25 टक्क्यांनी म्हणजेच 25 बेसिस पॉईंट्सनं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आरबीआयचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली पतधोरण समितीची बैठक पार पडली. त्यात रेपो रेट कमी करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. तब्बल 5 वर्षात पहिल्यांदाच आरबीआयकडून व्याजदरामध्ये कपात करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं यंदाच्या अर्थसंकल्पात 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याची घोषणा केल्यानंतर आठवड्याभरातच आरबीआयनं व्याजदर कपातीचा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये गृह आणि वाहन कर्ज स्वस्त होण्याची शक्यता आहे. आरबीआयकडून 25 बेसिस पॉईंटनं व्याजदरामध्ये कपात झालेली आहे. व्याजदर 6.50 टक्क्यांवरून 6.25 टक्क्यांवर आलेला आहे. 5 वर्षात पहिल्यांदाच आरबीआयकडून व्याजदरामध्ये कपात झाली आहे. गृहकर्ज, वाहन कर्ज स्वस्त होणार आहे. 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केल्यानंतर आता आरबीआयकडून व्याजदरात कपात झालेली आहे.